नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी खूप दिवसाहून रेसिपी टाकत आहे, तब्येत बरी नसल्यामुळे. तर पण बघा मैत्रिणींनो, तर आज साधा आणि सोपा सोपी मी आज बिरा बिराणी बिर्याणी पुलाव म्हणजे साधा पुलाव बनवत आहे आपल्या चिकनचा. तर आता तो साधा पुलाव कसा बनवत बनवतात ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, आता बिर्याणी पुलावसाठी आपण चार तांबा तीन टमाटे घेतले आणि कापून ठेवले, हिरव्या मिरच्या घेतल्या आणि हा कांदा घेतला, ही कोथिंबीर कापलेली आहे, हा बिर्याणीचा एरवेचा मसाला हा घेतलेला आहे ना, हा एक मसाला घेतलेला आहे बिर्याणी मसाला. या दोन पुड्या आपण घेतलेल्या आहे. आणि याच्यामध्ये अद्रक आणि जिरे आणि खडा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. तर साधा सोपा आणि सिंपल असा साधासा आपण बिर्याणी भात बनवणार आहे, म्हणजे बिर्याणी बिर्याणी पुलाव पुलाव बनवणार आहे साधा सोपा. तर तो कसा बनवते मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता हे कापल्याच्या वस्तू सर्व तुम्हाला दाखवल्या आहे. त्याच्यासाठी आपण घेतलेले आहे मैत्रिणी हे मस्त असे छान असे बारीक कोलमचे असे बारीकसे तांदूळ. आता हे तांदूळ बघा असे घेतले, निसून बिसून साफ केलेले आहे. आणि चला मैत्रिणी, साधा आणि सोपा असं हे चिकन टाकू. चिकन आहे, चिकनला बघार नाही दिली. तुम्हाला पहिल्या रेसिपीमध्ये मी खूप वेळ दाखवलेले आहे कशी बघार नाही देतात चिकनला. तर याच्यात कांदा टाकला आणि तेल टाकलं, वरून चिकन टाकून असं हे थोडंसं वाफून घेतलेलं आहे. तर आता बिर्याणी कशी बनवणार आहे मी तुम्हाला साधे सोपी बिर्याणी पुलाव दाखवत आहे. साधा सोपा हा बिर्याणी पुलाव. तर आता हा कसा बनवत आहे ते तुम्हाला दाखवत आहे. तो मैत्रिणी, हा हे मटण चांगलं छान असं छान उबळून घेतलेलं आहे, जास्त प्रमाणात नाही, थोड्या प्रमाणात. त्याच्यात हळद टाकलेली फोडणीला आणि थोडीशी तेलाचे धारण कांद्यामध्ये परतून घेतलेलं आहे. तर आता मी बिर्याणी पुलाव कसा बनवते ते तुम्हाला दाखवते. आता हे उबाळलेलं मटण आहे. आता हे छानसे असे छान तांदूळ आपण निसून बिसून साफ केलेले आहे. आता मी हे तांदूळ चांगले स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. आता हे चिकन मी चांगलं असं शिजलंय, म्हणजे लय नाही, थोड्याच प्रमाणात. हे बघा, हे बघा असं छान असं थोडंसं शिजून घेतलेलं आहे वाफळून. आता हे मी चिकन ओतून घेणार आहोत एका थाळ्यामध्ये. हे बघा, थाळ्यामध्ये छान असं चिकन असं थोडं जास्त नाही शिकवलं, आबडधोबड शिजवलेलं आहे. बिर्याणीसाठी आपण पातेलं ठेवलेलं आहे. बघा, सर्वात प्रथम आपण काय टाकणार आहोत, सर्वात प्रथम आपण अद्रक आणि लसण आणि जिऱ्याची पेस्ट टाकणार आहोत. आता ही पेस्ट चांगली अशी मस्तपैकी तिला बघारणी देणार, बघारणी म्हणजे फोडणी देणार आहोत.
त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत छान असा कांदा, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर टमाटे, त्यानंतर कोथिंबीर. आता हे चांगलं असं आपण परतून घेणार आहोत. आता आपण छानपैकी असं चांगलं छान असं आता आपण परतून घेतलेलं आहे. कांदा, टमाटा, हिरव्या मिरच्या आणि आलं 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 याची पेस्ट, लसूण आलं आणि हा हा बिर्याणी मसाला टाकलेला आहे, हा एक मसाला टाकलेला आहे. तर आपण बिर्याणी भात कसा बनवतोय म्हणजे पुलाव, तो तुम्हाला मी दाखवते, साधा आणि सोपा. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे पहा, इतकं छानपैकी असं छान परतून घेतलेला आहे आपण. आता मस्त त्याला तडका बसलेला आहे. तर आता आपण मटण वरून टाकणार आहोत. हे पहा, छान असा तडका बसलेला आहे. तर आता आपण मस्त मटण टाकणार आहोत त्याच्यावरून. चिकन, तर आता मी चिकन टाकत आहे. हा, आता चांगला आपण असं परतून घेतलेला आहे मस्तपैकी. म्हणजे पहा, आता आपण हे चिकन टाकलेलं आहे. आता छान असं आपण असं हलवून घेणार आहोत. तर आता हे छान असं आपण गरा गरा असं मस्त हलवून घेतलेलं आहे बिर्याणी पुलावसाठी. आणि हे तांदूळ, हे बघा तांदूळ आता आपण टाकणार आहोत. आता छान असा बिर्याणी भात असा हलवून घ्यायचा. आता हे बघा किती मस्तपैकी असं चांगलं गरा गरा हलवून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यावर मस्त अशी छान अशी ताट ठेवणार आहोत. आता बिर्याणी भातासाठी आपण छान अशी ताट ठेवणार आहोत. तर हे बघा, आता आपला बिर्याणी भात तयार होत आहे. चला मैत्रिणींनो, आता आपण झाकण काढून बघूया आपली पुलाव कसा होतोय तयार. तर ह्या बघा, ह्या पद्धतीने आपला मस्त चिकन पुलाव तयार झालेला आहे. अजून तयार व्हायचा थोडा बाकी आहे. आता थोडासा असा हलवून द्यावा लागेल त्याला. छान असा मस्त आता चिकन पुलाव आज आपण बनवलेला आहे. कसा बनवला मी तुम्हाला टाकताना करताना सर्व दाखवलेलं आहे. तर आता आपण परत झाकण ठेवणार आहोत. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. ह्या पद्धतीने आपला चिकन पुलाव मस्त शिजत आहे बघा. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा मस्तपैकी असं अजून थोडंसं पाणी आहे थोडं. आता आपण मंद आचरणावर हा बिर्याणी पुलाव ठेवणार आहोत. बिर्याणी पुलाव ठेवणार आहोत चिकनचा. साधा सोपा असा पुलाव बनवलेला आहे चिकनचा. हे बघा बिर्याणी खा बिर्याणी बिर्याणी पुलाव बरोबर खाण्यासाठी आपण कांदा आणि टमाटे आणि कोथिंबीर आणि हे बघा असे छान असे काकडी आणि ही आपल्या झाडाची मस्त हिरवीगार कैरी. आता मी हे कापत आहे बिर्याणी पुलाव बरोबर आपल्याला खाण्यासाठी. हां
याच्यात देऊ का? या धुवून घे नंतर. हा देऊ याच्यात. थांब, चमचा कुठे? सरक, थांब, सरक. ये धुवून घ्या.
हे बघा छान असा आपला आता पुलाव तयार झालेला आहे मस्तपैकी. तर बघा तुम्ही खा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा साधा आणि सोपा असा मस्त असा आपण पुलाव बनवलेला आहे. हे बघा किती छान असा मस्त आपला बिर्याणी पुलाव तयार झालेला आहे. वाफा निघत आहे मस्त गरम गरम, या खायला सर्व. हे बघा आता कोशिंबीर करण्यासाठी बिर्याणी पुलाव संग खाण्यासाठी हा कैरी कापून घेतलेली आहे आपण, लिंबू बी कापलेला आहे आणि हे बघा कांदा आणि टमाटे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. आता याच्यावर मी बघा काय टाकते, त्याच्यावर हे दही टाकणार आहे. हे थोडं नॉर्मली दही टाकलेलं आहे, हे थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हा लिंबू थोडासा पिळत आहे. तर आता हे बघा असं छान असं मस्त कालून घेतलेलं आहे. हा आणि तुमच्या हिशेबशीर दही टाका, तुम्हाला किती टाकायचं काय टाकायचं. तर आता आपण मस्तपैकी असे छान असे पुलाव बरोबर खाण्यासाठी कोशिंबीर मी तयार केलेली आहे. साधी आणि सोपी, गावाकडे आपली साधीच बनवायची. काकडी बी टाकलेली बघा.
मीठ बी टाका, याच्यात मीठ बी टाकलेलं आहे. कांदा, मीठ, टमाटर, काकडी आणि कैरी आपल्या झाडाची. तर हे बघा, इथे छान अशी मस्त बनवलेले आहे, पण बारीक नाही चिरली, कारण खाता बी येते आणि ते बारीक चिरले त्याचे काही एवढं म्हणजे व्यवस्थित वाटत नाही. ज्याला लागलं ते बारीक चिरा, मोठी लागली मोठी चिरा. तर ह्या पद्धतीने मी अशी ही बनवलेली आहे कोशिंबीर बिर्याणी पुलाव बरोबर खाण्या. हे बघा, आपला बिर्याणी पुलाव झालेला आहे चिकनचा, एकदम मस्त असा मोकळा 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 आणि एकदम छान असा. आणि त्याच्या संग खाण्यासाठी आपण छान अशी कोथ कोशिंबीर बनवतो. तर ही बघा, आपण त्याच्या संग खाण्यासाठी कोशिंबीर बनवली, साधी आणि सोपी. कोणी जाडा कांदा कापतं, कोणी बारीक, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कापा आणि खा. तर ह्या पद्धतीने मी बिर्याणी पुलाव बनवलेला आहे. असा बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघ ना दादा, खाऊन कसा लागतोय?
हा बघतो. हे चिकन लय मस्त शिजलं आहे.
हा
पण मी भात घेत आहे जरा. हे बघा,
हा, कसा झाला दादा?
लय मस्त,
असं
लय छान झाला.
हम्म. या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.